आणि तुम्ही जो प्रश्न विचारला कुठं काय वाटतंय काय वाटतंय, ठीक आहे, काय आता म्हणताना आम्ही ज्यावेळी त्यांच्या पक्षात जाणार गुडच वाटतंय, काय हरकत नाही, गुड वाटतंय, पण आम्हाला शिवाजी आढळराव पाटील सगळ्यात महत्वाचे आहे.
मित्रच आहे सगळे.
शंभर टक्के.
प्रश्न असा आहे, सध्या महागाई प्रचंड आहे, कांद्याचे बाजारभाव नाही, दुधाला बाजारभाव नाही, खासदार साहेब आक्रोश करतायत, प्रचंड शेतकरी नाराज आहे, तुम्ही त्या संदर्भात तोंड उघडत नाही.
मी सांगतो तुम्हाला त्याच्यावर. आता तुम्ही सांगा, महागाईचा प्रश्न बरोबर आहे, पण मला आठवते का या पावणे पाच वर्षामध्ये शिवाजी आढळराव पाटलांच्या नेतृत्वाखाली आम्ही सुद्धा आंदोलन केली ना, दुधाच्या दरासंदर्भात आंदोलन केली आम्ही सत्तेमध्ये असताना, कारण बाळासाहेबांची शिकवण होती ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. जर सरकारचं धोरण पटली नाही तर रस्त्यावर उतरा, उतरलो शिवाजी आढळराव पाटलांच्या बरोबर, चार पाच आंदोलन आम्ही केली. आणि जे आक्रोश आंदोलन तुम्ही म्हणताय, पंचवीस आणि तीस लोकांमध्ये अमोल कोल्हेने आक्रोश आंदोलन केलं. साडेचार वर्ष महागाई नव्हती, साडेचार वर्षात बेरोजगारी नव्हती, निवडणूक डोळ्यासमोर ठेवून या माणसाने हे केलं.
एक दिवस का
प्रत्येक
काल आंबेगावच्या आदिवासी भागात काहीतरी अमोल कोल्हे येऊन गेले, काय तुमच्या काय माहिती आहे का? कसा दौऱ्याला
एक दिवस कांद्याची माळ गळ्यात घातली म्हणजे शेतकऱ्याच्या बाजूने काम करतोय असं तुम्हाला वाटतं का? तुम्ही त्यांच्या इथून पाठीमाग कधी त्यांनी कांद्याच्या माळा गळ्यात घातल्या आणि गावोगाव हिंडले हे सांगा. अरे तो गावालाच आला नाही, कोणत्या गावाला दिसलाच नाही. मागच्या वेळेच्या दौऱ्यामध्ये वळसे पाटील त्यांच्या सोबत होते म्हणून बचावले, नाहीतर गावागावामध्ये लोकांनी त्यांच्या अक्षरशः झेंडे काढून त्यांचा निषेध केला होता आदिवासी भागामध्ये. ज्यांना मतदानाच्या दिवशी मतदानाच्या टायमिंगला प्रचाराच्या निमित्ताने आला तो माणूस साडेचार वर्ष बघायला मिळाला नाही त्यांना. त्यांना वाटत नसेल का लोकप्रतिनिधी कधीतरी बघायला मिळावं? आणि मग अशा माणसाला अगदी आपल्या नाटककार भाषेमध्ये जो माणूस काम करतोय, कलावंताच्या भाषेमध्ये काम करतोय, मोजक्या टायमिंगला परिधान ड्रेस परिधान करून स्टेजवर यायचे जशी भूमिका घेतोय, त्यावेळेस निवडणुकीच्या येणं तोंडावर पाहिले आणि भूमिका घेतोय की कांद्याची माळ गळ्यात घालतोय आणि त्याचा आक्रोश जनाक्रोश मोर्चा करतोय, याला काय खरं न्यायदान म्हणायचं का काय?
केंद्र सरकारने त्यांना लोकसभेत
अमोल कोल्हेच्या बाबतीत एक सांगू का फक्त, हा म्हणजे शिरूरचा गोविंद आहे. जसं राम नाईकच्या विरुद्ध गोविंदा लढला आणि बिचार त्या मतदारसंघात, तसा हा गोविंद आहे शिरूरचा, बाकी काय नाही.
खासदार साहेबांना
काय झालं माहिती का?
हा,
एक मिनिट,
लोकसभेमध्ये संसद रत्न पुरस्कार दोनदा मिळाला, मग तो पुरस्कार असाच मिळतील का केंद्र सरकारने?
नाही नाही, कसं आहे बघा, एक या विषयावर मी सांगतो तुम्हाला.
एक मिनिट एक मिनिट.
कसं आहे, संसद रत्न पुरस्कार हे मुळात संसद देत नाही, हे खाजगी संस्था देते. बँगलोरची ती पेड संस्था आहे ती देते. खरं तर आम्ही म्हणणार नाही का त्यांनी पेड केलंय म्हणून दिलं, कदाचित त्यांच्या प्रश्नाची संख्या जास्त प्रमाणात असेल म्हणून त्यांना दिलंय असेल. प्रश्न जास्त विचारला याच्यावर त्याचा अभ्यास केला जातो. त्याही काळामध्ये शिवाजीदादांना सुद्धा अशा स्वरूपाचे संसद रत्न पुरस्कार दोन तीन वेळा मिळालेले आहेत.
ते सांगतच नाही.
त्याच्यावर तुमचं तुमचं कर्तृत्व त्याच्यावर सिद्ध होतं अशी परिस्थिती नाहीये. कर्तृत्व
पहिली गोष्ट आहे ना अरुण, एकच फक्त प्रश्न, पाच वर्ष हे गेले कुठे होते?
पाच वर्ष कुठं होते सांगा बघ.
मला एक सांग एक सांगा, मागची इलेक्शन दादांची फक्त चाकणच्या प्रश्नावर, चाकणच्या ट्रॅफिकवर ट्रोल केली गेली. आजही तो प्रश्न प्रलंबित आहे. त्याच्यावरती कोल्हे साहेबांनी काय केलं? काहीच केलं नाही. तो प्रश्न आजही प्रलंबित आहे.
तुम्ही आदिवासींचं विचारलं, आमच्या अमोल आक्रोश
सर, तुमचं म्हणणं आहे की चाकणच्या प्रश्नावर पाच वर्ष झालं म्हणजे ट्रॅफिक बद्दल, पण जर आता दादा परत खासदार केलं उभे आहे तर मग जर खासदार झाले दादा तर तो प्रश्न सुटेल का?
शंभर टक्के
पाच
सुटेल, सुटेल,
सोडतील,
सुटणार शंभर टक्के.
शंभर टक्के सुटेल.
शंभर टक्के. त्यांनी आजपर्यंत पाठपुरावा केलेली सगळी कामं, त्यांनी जे जे पाठपुरावा केला, पुन्हा नाशिक हायवेचा पाठपुरावा केला त्यांनी, शंभर टक्के पुन्हा नाशिक नाशिक हायवे उभा राहिला.
कारण दादांनी प्रयत्न केलेले आहेत.
थोडंसं बायपासच्या अडचणी होत्या. दोन हजार सतरा साली या राज्याचे जे गडकरी साहेब आहेत, गडकरी साहेब मिनिस्टर आहे, त्यांच्याकडून त्यांनी बायपास दोन हजार सतरा साली मंजूर करून घेतले, त्याची टेंडर प्रोसेस केली, अठराला कामं चालू झाली. आज ते बायपास पूर्ण झालेले आहे. त्यांनी रेल्वेचा प्रश्न हाती घेतला, पाच वर्ष त्याच्यासाठी काम केलं. रेल्वेच्या प्रश्नासंदर्भात काम करता करता गेली पाच वर्ष त्या प्रोजेक्टला ज्या पोझिशनला नेऊन सोडला होता त्याच जागेवर राहिला, त्याच्यापेक्षा एक पाऊल सुद्धा पुढे पडला नाही. आता पुन्हा एकदा त्यांनाच तो पूर्ण करावा लागेल, दुसरं कोणी करू शकत नाही, अशी परिस्थिती आहे. विमानतळाच्या संदर्भात जरी सांगितलं तरी माहितीच्या अधिकारामध्ये नाही, प्रचारामध्ये मागच्या वेळेस मुद्दा वापरला गेला, त्यावेळेस माहितीच्या अधिकारामध्ये स्पष्टप्रमाणे जे विमान अथॉरिटी आहे त्यांनी स्पष्टपणाने सांगितलं या खेड तालुक्यात विमानतळ होऊ शकत नाही, आणि जर होऊ शकत नाही तर तो करण्यामध्ये काही लोकांच्या प्रश्नाच्या बाजूने मांडलं तर म्हणजे त्यांनी घालवला असा त्याचा अर्थ होत नाही.
ते चुकीचं आहे.
आणि जर त्यांनी घालवला होता तर यांनी तर या आता पाच वर्ष खासदार म्हणून होते, त्यांनी का नाही पुढे आणला? आणू शकत नव्हते, कारण ती वस्तुस्थिती होते, त्याच्यामध्ये फारसं काय नाहीये. विकासाचे जे प्रश्न आहेत ते शंभर टक्के त्यांनी मांडलेत आणि ते पूर्ण करून दाखवलेत. अमोल कोल्ह्यांनी पाच वर्षामध्ये ठोस असं एकही काम या मतदारसंघात उभं केलं नाही.
या वर्षीचा फंड रिटर्न गेला, तो तो वापरू शकले नाही.
या वर्षी
सगळ्यात वाईट गोष्ट आहे तिथं पाच फंड सुद्धा वापरू शकला नाही.
कट्टर शिवसैनिक आजही पण सांग आजही पण सांगतो, जेव्हा ही सगळी परिस्थिती झाली, सगळे कट्टर शिवसैनिक जे स्वतःला शिवसैनिक म्हणतात ते खासदार आढळरावांच्याच पाठीमागे उभे राहतील, दुसरं कोणाला मत देऊ शकत नाही.
दादांनी दीड वर्षामध्ये चौदाशे पंधराशे कोटीची कामं केली.
कारण त्यांना माहीत आहे जेव्हा जेव्हा अडचण आली, त्यांच्या कुटुंबाची अडचण आली, समाजाची अडचण आली, घराघरात अडचण आली, हक्काचा माणूस कुटुंबातला प्रमुख म्हणून जे धावून आले ते फक्त शिवाजी आढळरावच धावून आले, दुसरं कोणी आलं नाही. त्याच्यामुळे कट्टर शिवसैनिक सुद्धा दादांना सोडणार.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.